वाले. हे काय आहे? 100% कॉटन. हे पण 700 रुपयाला. इकडे ट्रायल रूम नाही आहे, म्हणजे इकडेच तुम्ही आणि दोन घेतले तर 1400. आता चेक्समध्ये हे बघा, प्लेन व्हाईटवाला पण सुंदर आहे. ब्रँडेड टॉप साईज आहे. ठीक आहे, अजून दाखव त्यातले. 20 2000 रुपयाला. हे पण छान. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलो ब्रँड सेलला आणि हे सेल चालू आहे ठाणे वेस्टला तीनात नाक्याजवळ आहे ना, ठाणे क्लबमध्ये चालू आहे. शेवटची तारीख आहे 22 जून 2025 आणि वेळ आहे सकाळी 11 ते रात्री 8 वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा मित्रांनो, हे ठाणे क्लब आहे. हे बघू शकतो आपण, वरती बॅनर पण बघू शकतो. अप टू 80% ऑफ दिलेलं आहे. Surplus house fashion and lifestyle exhibition. तर चला आपण आज जाऊया. तर हे बघा मित्रांनो, हे पूर्ण असं सेल आहे आणि आता सकाळचे आहेत ना 12:30 वाजलेले आहेत आणि मी लवकर आलो आहे शूट करण्यासाठी. आणि इकडे सुरुवात आहे ना 200 रुपयापासून आहे आणि फुल AC hall आहे. हा पूर्ण AC hall आहे. तर सुरुवात आपण आहे ना इकडे आहे ना टावेलपासून करणार आहे. ते बघा, हे टावेल मी तुम्हाला दाखवतो. एक दाखव जरा हे ओपन करून. याची साईज दाखवतो मी तुम्हाला, केवढी मोठी साईज आहे ही. हे बघा, एवढी अशी मोठी साईज आहे. आणि हे इकडे तुम्हाला मी दाखवतो, हे बघा प्राईज वरती दिलेलं आहे. ब्रँडेड सिंगल बेडशीट 200 रुपये. आणि हे बघा, ही मोठी साईज आहे, ही त्याच्याहून मोठी साईज आहे टावेलची. आणि ब्रँडेड टावेल आहे 450 रुपयाला. ब्रँडेड शीट आहे, शीट सेट आहे 1200 रुपयाला. हे बघा, हे काय आहे? 100% कॉटन.
नोन ब्रांड है बाहर का, वो इम्पोर्टेड है बाहर कंट्री का।
अच्छा, काय पण आहे?
बेडशीट है, 4 पीस का सेट है।
बेडशीट आहे. अच्छा, 4 पीसचा सेट आहे, बेडशीट आहे.
अपना 4 पीस का सेट आएगा, पीछे लिखा है 1500 रुपये, king size, super king, jumbo size.
कितीला आहे? अच्छा, हे बघा, सुपर किंग साईज आहे, 1500 रुपयाला आहे, पूर्ण सेट आहे. आणि इकडे आपण बघू शकतो, हे काय आहे?
बेडशीट है, पिलो कवर बेडशीट बॉम्बे है,
अच्छा, हे बघा, 2 पिलो कव्हर आणि बेडशीट आहे. कितीला आहे?
700 रुपये, 700।
अच्छा, हे 700 रुपयाला आहेत. इकडे हे बघा, हे पण 700 रुपयाला, हे पण 700 रुपयालाच आहे.
ये भी 700।
यामध्ये कलर ऑप्शन बघू शकतो, खूप कलर ऑप्शन आहेत.
इसमें 4 पीस दोनों आएगा, प्लास्टिक भी है, नॉर्मल भी है।
हे बघा, हे पण बेडशीटच आहे ना मला वाटतं.
हाँ, वो भी 4 पीस का सेट है।
अच्छा, हे पण 4 पीसचा सेटच आहे. हे काय आहे?
हाँ, ये नॉर्मल चलता रहेगी तो
हे काय आहे? हा दादा, हे काय आहे? हे अच्छा, फक्त बेडशीट.
बेडशीट, ओनली बेडशीट है,
कितीला आहे ही फक्त बेडशीट?
डबल बेड है, 400।
कितीला आहे? 400 रुपयाला. हे बघा, डबल बेडशीट आहे, 400 रुपयाला आहे.
इसमें प्लास्टिक वाला है, नॉर्मल चलता है, 2 किलो
एक आपण खोलून बघूया किती मोठी आहे.
वो पिलो कवर बेडशीट
हे बघा यावर.
इलास्टिक है, नॉर्मल
पकडा बरं दोघांनी.
साइज कौन सा चाहिए?
ये क्वीन साइज।
कौन साइज 1200।
बापरे, केवढी मोठी आहे बघा हे. हे बघा, एवढी मोठी आहे डबल बेडशीट, फक्त ही 400 रुपयाला आहे ना?
400 रुपये।
हे बघा, फक्त 400 रुपयाला आहे. त्याच्यामध्ये कलर ऑप्शन बघू शकतो. हे बघा, एवढे आपले कलर ऑप्शन आहेत, पॅटर्न आहेत. हे बघा. आणि हे काय आहेत?
कंफर्टर है, एसी कंफर्टर
अच्छा, कम्फर्टर आहे. कितीला आहे ते कम्फर्टर?
1200।
1200 रुपयाला कम्फर्टर आहे ते.
मुंबई डेंग है।
हे बघा, ही एक बेडशीट यांनी खोलली आहे.
कपड़ा देखना वो लंबा है।
त्याच्यात दोन पिलो कवर आहेत ना?
ये बॉम्बे डेंग है, ये प्योर कॉटन।
कपडा पण चांगला आहे
कॉटन है, बॉम्बे डेंग, बॉम्बे डेंग, बॉम्बे डेंग का है, बड़ी कंपनी ब्रांड का
है ना? इम्पॉर्टंट कपडा आहे. कितीला बोलले तुम्ही हे?
बॉम्बे डेंग है।
कितीला बोलले?
ये 700 रुपये।
700 रुपयाला आणि दोन पिलो कवर. आता आपण इकडे बघूया. आता टी शर्ट आहेत ना या? टी शर्ट कितीला आहे? एक पीस 400 रुपयाला आहे. एक्सेल आणि डबल एक्सेल साईज आहे. कॉलरवाले आहेत. दाखव बरं एक एक मला, एक एक दाखव ना टी शर्ट. हे बघा, हे कॉलरवाले आहेत असे, फक्त 400 रुपयाला आणि साईज एक्सेल डबल एक्सेल आहे. अजून दोन तीन दाखव. हे बघा, हे राऊंड नेकमध्ये आहेत. अजून दाखव. हे ब्ल्यू कलर आहे. दुसरे दाखव ना अजून दोन चार दाखव फटाफट.
इलास्टिक में इसमें दोनों है, इलास्टिक है, नॉर्मल भी है, दोनों चलता है।
अच्छा, हे बघा, हे कॉलरवाले आहेत, 400ला आहेत.
ये 1200।
आता ते कुठले राऊंड नेकवाले आहे काय?
इलास्टिक।
हा, हे राऊंड नेकवाले किती? 400लाच आहे एक पीस. एल साईज आहे ही.
ओके,
अच्छा, कॉलर आणि विदाऊट कॉलर दोन्ही आहे. हे बघा, हे 400-400 रुपयाला आहे. दोन चार कलर दाखव अजून आपण.
ये बड़ा साइज है।
छान आहे. याच्यात काय जीन्स आहेत? 38ची साईज आहे, 800 रुपयाला एक जीन्स आहे. दुसरा पीस दाखव अजून. ठीक आहे. इकडे बघा, इकडे टी शर्टमध्ये आहे ना, सेम टी शर्ट आहे, 400 रुपयाला आहे, पण एमची साईज आहे. साईज वाईज दिलेलं आहे यांनी. हे बघा, वरती बोर्ड असं दिलेलं आहे, एम साईज आहे. इकडे बघा, 800 रुपयाला जीन्स आहे, 36ची साईज आहे.
कसं आहे दादा कपडा?
चांगला आहे.
चांगला आहे ना? आणि इकडे ट्रायल रूम नाही आहे, म्हणजे इकडेच तुम्ही चेक करू शकता.
घालून बघायचं म्हणजे.
हां,
चांगला आहे कपडा, चांगला आहे.
कपडा चांगला आहे ना? स्ट्रेचेबल पॅन्ट आहे
तसे पण.
ही. 800 रुपयाला ही साईज आहे. आता इकडे बघा, ही शर्ट दाखव मला. हे बघा, किती एक पीस घेतलं तर 750 आणि दोन घेतले तर 1400. अच्छा, हे पण ब्रँडवाले आहेत ना शर्ट? दाखवा ब्ल्यू, अजून दाखव, दुसरे दाखव. हे बघा, शर्टमध्ये पण छान छान आहे. कपडा काय एकदम मस्त आहे. हा बघा, हा व्हाईटवाला. ह्याच्यामध्ये हे बघा, हे 1400ला दोन आहेत. हा चेक्समध्ये. हे बघा, प्लेनमध्ये पण आहे, प्रिंटवाले पण आहेत.
हेलो हेलो, हाँ, दो शर्ट लिया जाइए, डबल XL size का, ठीक है।
हे बघा, याच्यामध्ये साईज काय? Double XL. अच्छा, हे डबल XL.
डबल XL है, XL है सगळे, ठीक
तुम्ही कोणते दोन घेतलेत?
ठीक है सर।
अच्छा, हे दोन शर्ट घेतले का? ओके, हे बघा, या दादांनी पण दोन शर्ट घेतलेत. आता इकडे जाऊया. इकडे एक्सेलमध्ये शर्ट्स आहेत. हे 750ला एक आहे, 1400ला दोन आहेत.
ठीक है।
चांगले शर्ट आहेत. हा, हे बघा, कॉटनमध्ये आहे, खादी कॉटन आहे. मस्त शर्ट आहे. असा हाफमध्ये पाहिजे, छान वाटतं. हे दाखव जरा खोलून आहे. हे बघा, हे एक्सेल साईज आहे. छान. दुसरं दाखवू. हे चायना कॉलरमध्ये दाखव. हे चायना कॉलरमध्ये पण छान वाटतं. हे दाखव. आणि इकडे हे बघा, इकडे जीन्स आहेत. हे पण 32ची साईज आहे. 800 रुपयाला एक पीस आहेत. इकडे शर्टचे मी तुम्हाला पॅटर्न दाखवतो एक एक. हे बघा, ही एक्सेल साईज आहे. इकडे पॅटर्न आणि कलर डिझाईन खूप आहेत. हे बघा. हा येल्लो दाखव, येल्लो पण छान आहे. हा येल्लो दाखव, पिवळा दाखव. हा हा बघा, हा पण मस्त आहे. चायना कॉलरमध्ये छान वाटतोय. फ्रेश पीस आहे हा, फ्रेश पीस आहेत. आजचा पहिला दिवस आहे ना, त्यामुळे मी आज सकाळी लवकर आलो 12:30 वाजता. आणि तुम्ही बघू शकतात आहे आता म्हणजे कमी आहेत पण खरेदी करतात आहे. इकडे बघा, इकडे एल साईजमध्ये आहेत. तेच सेम प्राईस आहे, 750ला एक आणि 1400ला दोन. यातले दाखव बरं एक दोन पीस. दुसरा दाखव. चेक्सवाला आहे ना, असं फुलांची डिझाईनवाला दाखव दुसरं. फुलांची डिझाईन आहे बघ, हे दाखव.
हे पण छान आहे. ठीक आहे, इकडे हे बघा सेम साईज आहे, स्मॉल आणि मीडियम. 750ला एक, 1400ला दोन. स्मॉल आणि मीडियम आहे. कलर चार्ट बघू शकता, हे बघा कलर पॅटर्न खूप आहे इकडे. या साईडला हे बघा, हे फॉर्मल आहेत, 800ला एक आहे, 1500ला दोन आहे. हे एम साईजमध्ये आहेत, हे एम साईजमध्ये 1500ला दोन आहे. ब्रँड पण बघू शकता, व्हाईटवाला पण सुंदर आहे. हा हे एम साईज हा बघा, हा पण छान आहे. हा लायनिंगवाला आहे. ही 38ची साईज आहे. इकडे जी साईज आहे ना ही एल साईज आहे, है ना, एल साईज आहे. 800ला एक, 1500ला दोन. चांगले चांगले पॅटर्न दाखवायचे. हे पण मस्त आहे. प्लेन पण आहे, चेक्स पण आहे, फुलांची डिझाईन पण आहे. त्या साईडला आपण बघतोय बघा, ही एक्सेल साईज आहे, सेम प्राइस आहे, 800ला एक आणि 1500ला दोन आहेत. ब्रँड पण बघू शकता तुम्ही. तिकडे काय साईज आहे ती? अच्छा, डबल एक्सेल पण साईज आहे. ही बघा डबल एक्सेल साईज आहे आणि सेम प्राइस आहे, 800ला एकच आहे, 1500ला दोन आहे. यात पण सगळे आपल्याला पॅटर्न बघायला मिळणार आहे. हे आहे फॉर्मल आहे ना, ट्राउझर आहेत ना या? हा कॉटन पॅन्ट आहेत. 800ला एक, 1500ला दोन आहे. दाखव साईज आहे, 36ची साईज आहे. दुसरे दाखव, अजून एक दोन दाखव, दुसरं दाखव, अजून दाखव दुसरं. या कॉटनमध्ये आहेत. सेम इकडे पण कॉटनमध्येच पॅन्ट आहे. 34ची साईज आहे, 800ला एक, 1500ला दोन. यामधले ही दाखव बरं मला, ही दाखव, ही दाखव. कपडा चांगला आहे हा. हे बघा, ब्ल्यू पण मस्त आहे. ब्ल्यू दाखव.
मस्त कपडा आहे. ह्या साईडला पण आहे बघा, हे सेम आहे पण 32ची साईज आहे. इकडे 32ची साईज आहे. यामध्ये कलर आहे बघा, तुम्हाला दाखवतो, वेगवेगळे कलर आहेत. पॅन्ट छान आहे. इकडे साईज आहे ही 30ची साईज आहे, पण सेम प्राईस आहे, 800ला एक, 1500ला दोन. या साईडला आहे 30ची साईज आहे पण. इकडे कोणती साईज आहे? ही 32ची साईज आहे. हे बघा, ही 32ची साईज आहे. 32मध्ये कलर आहे बघा, सेम आहे. 750 रुपयाला एक आहे, 1400ला दोन आहेत. अच्छा, इकडे वेगळी प्राईस आहे, 750 रुपयाला एक आहे, 1400ला दोन आहेत. ही वाईट दाखव, ही वाईट दाखव. छान. इकडे काय आता हे काय? अच्छा, टॉप आहेत का? ओके, लेडीज टॉप आहेत. लेडीज टॉप कसे आहेत? एल साईज आहे. एक पीस 300 रुपयाला आहे आणि दोन पीस 500 रुपयाला आहे. हे बघा, इकडे लिहिले आहे ब्रँडेड टॉप साईज एल. यात दाखव बरं मला दोन चार टॉप दाखव. हे बघा, 300ला एक, 500ला दोन. दुसरे दाखव, अजून दाखव. छान आहे, 300 रुपयाला एक आहे. अजून दाखव त्यातले, अजून दाखव. साईज फक्त एल साईज मिळणार आहे यात.
लेडीज आहे का?
हा लेडीज आहे, ते टॉप आहेत. हा डेनिममध्ये दाखव, हा दाखव डेनिममध्ये, हा दाखव, हा डेनिममध्ये तो दाखव. ठीक आहे, आता इकडे बघा, इकडे पण सेम प्राइस आहे. 300 रुपयाला एक आहे, 500ला दोन आहे. साईज आहे एस आणि एम. हे दाखव यातले, अजून दाखव, दुसरे दाखव, दुसरं अजून दाखव, दुसरे, दुसरं कोणतं दाखव. हा बघ, हा दाखव ना, हा बघ, हा दाखव, हा बघ, हा दाखव.
छान. इकडे बघा, हे आहे शेरवानी, एक पीस 2000 रुपयाला शेरवानी आहे. आणि इकडं ब्लेझर आहेत, 1000 रुपयाला ब्लेझर आहेत. या साईडला आहे बघा, हे सदरी आहेत, 500 रुपयाला एक आहे. हे दाखव यातलं सदरी, हे दाखव. 500ला एक एक आहे. जरा लांब हो. हा दुसरा कलर दाखव, हा दाखव. हा हे 500-500 रुपयाला आहे. हे पण आहे बघा कुर्ता इकडे, सेम प्राइस 500-500. हे कुर्ता आहेत. इकडे काय एस आणि एम साईज आहे, 400 रुपयाला एक आहे, 700ला दोन आहे. कुर्ती आहे तिकडे, कुर्ती दाखव, कुर्ती दाखव यातले. छान आहे पण 400ला एक, 700ला दोन ना, साईज आणि एस आणि एम. अजून दाखव 2-3. हां, ही लॉंग आहे. तो पिवळा कलर दाखव. हां हां बरोबर, हा दाखव, विथ अस्तर आहे काय दाखव. हां छान आहे. दुसरं दाखव. हा बघ, हा ब्ल्यू दाखव, हा ब्ल्यू दाखव, हा बघ, हा व्हाईट दाखव. जराशे 4-5 दाखव ना असे. अच्छा, हे काय काय माहीत नाही बाबा आपल्याला, पण फाटले इकडून तिकडून काय माहीत डिझाईन असेल ते. ते ठेवून ते ते ब्ल्यू दाखव. कोणता कट होता काय माहीत नाही. हा दाखव तसे. बॅक साईड आहे. हा फ्रंट दाखव, फिरो अशी. तो दाखव, हा पिवळा छान आहे. 400ला एक, 700ला दोन. त्यातले दाखव. एल साईज आहे ना, एल साईज आहे, सेम प्राईस आहे, 400ला एक, 700ला दोन. ह्यात दाखव, हे पण सेमच आहे, पण साईज आहे एक्सेल आहे, एक्सेल आणि डबल एक्सेल साईज आहे याच्यात.
दाखव, असंच दाखव ना, अडकलंय. दुसरं दाखव.
डबल XL है क्या?
हा, XL double XL आहे.
नहीं।
दाखव दुसरं. ठीक आहे. यात पण टॉप आहेत. हे बघा, हे 300ला एक, 500ला दोन. हे टॉप आहेत. XL double XL size आहे. इकडे हे बघा, हे एक पीस 150 रुपयाला आहे. हे काय बाबा? अच्छा, पॅन्ट आहेत का या? ओके, हे 150 रुपयाला आहे. शॉर्ट पॅन्ट आहे का या? हे 150 150 रुपयाला आहे. इकडे काय आहे? अच्छा, लेडीज टॉप. हे दाखव, 200 रुपयाला. हे बघा, हे 200 रुपयाला आहे. लेडीज टॉप आहेत. अजून दाखव, अजून दाखव दुसरे. अजून दोन तीन दाखव. नाही, हा ब्लॅक आहे. ब्लॅकला ब्लॅक दिसत नाहीये.
हेलो.
हा दाखव ना, हा दाखव.
हाँ, बोलो ना. हाँ, बोलिए. अरे, मैं इधर बाहर आई हूँ पूजा के साथ. मैं पूजा के साथ बाहर आई हूँ.
हे लेडीज शॉर्ट्स आहेत. हा 150 150 रुपयाला आहेत.
एग्जीबिशन लगा तो जीन्स वगैरह.
इकडे बघा, 200 रुपयाला एक पीस आहे. हे पजामा आहेत सगळे. अच्छा, इकडे मला वाटतं हे लेडीज जीन्स आहेत. 500 रुपयाला. 28ची साईज आहे, 30ची साईज आहे. इकडे 36ची साईज आहे, 38ची साईज आहे. 500 रुपयाला एक पीस आहे. इकडे आहे जे किड्स शर्ट्स आहेत, 250 रुपयाला एक आहे. दाखव बरं यातले. हे बघा, असे हुडी टाईप आहेत. जे टी शर्ट आहे इथं 250 250 रुपयाला आहे. अच्छा, हे थंडी पावसाळ्यासाठी कितीला आहे? एक पीस कितीला आहे? 500 रुपयाला आहे. एक दाखव. हे जाड आहे थोडं थंडीसाठी. हा दाखवते. 500 रुपयाला ना? ठीक आहे. आणि हे बघा, इकडे हे बॅग्स आहेत. कितीला आहे? 1199. अच्छा, 1199ला आहेत या. अच्छा, या 1199ला आहे.
हे बघा, दोन प्राईज आहे इथं. ब्रँडेड साईड बॅग आहे ती 299 रुपयाला आहे आणि ब्रँडेड बॅग्स आहे ते 1199 रुपयाला आहे. आणि इकडे सिलिंग बॅग्स आहे, स्लिंग बॅग आहे 699 रुपयाला आहे. भारी भारी बॅग आहे. हे पडली पडली पडली, उचल उचल. हे पण छान आहे. आणि हे कितीला आहेत? 600 रुपयाला आहे काय एक पेअर?
650.
अच्छा, हे 650 रुपयाला आहेत काय?
नहीं, 650, 700.
नाही, इथं 600 दिलेले आहेत, 600 दिलेले आहेत आणि तिकडे 700 दिलेले आहेत. तर ते तिकडचे 700 आहेत ना, हे 600 असतील. हे बघा, हे 600 वाले आहेत. हे बघा, हे 600 वाले आहेत आणि इकडे जे आहे ते 700 वाले आहेत. साईज सगळे आहेत ना?
ତମର ଦିଟା ନେବି, ମୋର ଗୋଟେ ପ୍ୟାଣ୍ଟ ନେବି, ଗୋଟେ ମୋର ପ୍ୟାଣ୍ଟ ନେବି, ତୋର।
हे 700 वाले आहेत. मस्त पॅटर्न आहेत हा. हे सगळे 700 ते 600. क्रॉक्स पण आहेत, ते बघा तिकडे क्रॉक्स पण आहेत हा. हे बघा, हे क्रॉक्स पण आहेत, ते पण बघू शकतो आपण. तिकडे आता सगळी जीन्स आहेत. हे बघा, 400 रुपयाला हे मिक्स जीन्स आहेत हा, 400-400 रुपयाला. हे काय कार्गो आहेत ना, 1200 रुपयाला एक पीस. एक दाखव जरा याच्यात एक पीस. हे बघा, 1200 रुपयाला एक पीस. आणि इकडे काय आहे, मिक्स साईज टी शर्ट आहे. अच्छा, कितीला? 600 रुपयाला. एक दाखव याच्यातली, दुसरी दाखव. बापरे, ही जाडे टी शर्ट आहे हा थंडीसाठी, 600ला एक. ठीक आहे. ते बघा, हे आता आपण सगळं काही बघितलेलं आहे इकडे, सगळं कव्हर केलेलं आहे. 3 दिवसाचं हे एक्झिबिशन आहे. मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.